नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत काय काढायला, रतांबे. आणि आपल्याला कोकम बनवायचे आहेत. आणि आपल्यासमोर आपली टीम आहे, टीम गावठाण. <laughs> आणि हे आहेत रतांबे बघा, अजून हिरवे आहेत आणि हे पिकलेलं आहे, जरा जरा पिकले आहेत.
हम्म. जे हाताला होते तेवढे काढा.
हे बघा, इथे पिकले आहेत. इकडे हे रतांब्याचं झाड आहे, हिची पानं असतात, तुम्ही खाऊनही बघू शकता. असे जरा जरा चव असते त्याला, आंबट गोड.
आंबट गोड आहे.
हां असं.
हा. हे
हे बघा, रतांब्याचं झाड असं एकदम सरळ वर असतं बघा, अशा फांद्या निघालेल्या असतात तिथे.
आपण नको, आपण नको.
आणि इकडे हे बघा, हाताला लागतील एवढ्या अंतरावरती आहेत. आता आता जरा जरा रतांबे पिकायला लागले. हे रतांबे काढायचे, फोडायचे, वाळवायचे आणि त्याचे कोकम बनवायचं,
आमसूल म्हणतात.
आमसूल. हे बघा, हा तिकडे. येस.
हा, तू वर जा मेले मेले.
आणि ते आमचे आधारस्तंभ आहेत गावठाणवाडीचे, मिस्टर शंकर. हे बघा, वर आहेत ना इकडे. येस, आता काढूया आपण रतांबे, काढूया आपण. हे बघा, हे रतांबे. हा बा, उंचीचा फायदा आहे आपल्याला, बघितलं, हाताने काढू शकतो. एक फरी घेऊन आलो, त्याच्यात भरूया आणि नेऊया.
झाड मोकळा म्हणतो नवीन तयार होतो.
हे आपलं रतांब्याचं झाड, हे बघा, हे बघा कसे लागले. वा, लय भारी काम आहे ना. आता ह्यांना घेऊन जाऊया आपण घरी.
एक एक काय गोळा करायला गेलास ना तो शोधा लागतो, एकामुळे बाकी चार दिसतात.
आणि हे असे रतांबे काढतात बघा, वर चढून खाली टाकायचे.
हे ना, तुला काय सांगितलंय ते बना मागाशी विचारलं
बघा,
काय?
आशिष.
एक इकडे आणि एक वर आहे.
अरे भाई, इथं कुठं काडी आहे?
अरे ते त्या कोपऱ्यात आहे बाई, इथनं जा जा जातो पुढे समोर,
वर
कुठं?
इथनं बाई समोर जाते.
मी आणतो थांब बंड्या. सगळे हाताला आहे
एकदम न्यू झाड आहे बाई, ह्या वर्षीच लागले.
हे ना,
हा, यावर्षी पहिलाच होता.
जंगलातला हा फायदा आहे. आपण झाडं लावली, पुढे जाऊन हे फायदे होतात. येस.
काय झालं काय? काय सूप पाहिजे. त्याला आपण खाऊ शकतो.
दाखव कसं आहे माझ्याकडे दाखव. आता आपण आणलेत रतांबे, त्याला सोलायचं आणि वाळवत घालायचे.
आंबे.